नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. आज आपण बघणार आहोत 4 रेसिपी आणि त्याही स्नॅक्सच्या. आता सध्या हळदी कुंकू असेल किंवा बर्थडे पार्टी किंवा इव्हनिंग स्नॅक्ससाठी तुम्ही ह्या रेसिपी बनवू शकता. झटपट तयार होतात आणि घरच्या घरी एकदम टेस्टी अशा ह्या रेसिपी तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आहे ती स्वीट रेसिपी बघूया. आता त्यासाठी मी इथं अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे आहे ते अशा पद्धतीने त्याच्यावरची साल आहे ती थोडीशी काढून घ्यायची आहे, जसं आपण बटाटा शिलतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपण हे किसून घ्यायचं आहे. आता इथं मी हे गाजर आहे ते तुम्हाला गावरान गाजर भेटले जे थोडेसे ऑरेंज कलरचे असतात तर त्याचीही रेसिपी खूप अप्रतिम अशी होते, त्याला एक वेगळाच असा फ्लेवर असतो. आता आपण किसणीनी, मीडियम आकाराच्या किसणीनी हे सगळे गाजर आहेत ते किसून घ्यायचे आहेत. आणि आता आपण गाजर किसेपर्यंत काय करूया, बाजूला अर्धा लिटर दूध घेतलेले आणि ते एका टोपामध्ये उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. हे दूध आहे ते आटवून घ्यायचंय, जेवढं तुम्हाला आटवता येईल तेवढं हे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली रेसिपी आहे ती पटकन तयार होते. आता इथं गाजरे किसून घेतलेली आहेत आणि एका पॅनमध्ये घालून घेतलेली आहेत. सुरुवातीला याच्यामध्ये काहीही घालायचं नाही, जे गाजरामधलं एक्स्ट्राचं पाणी असतं ते पहिलं सुकवून घ्यायचंय थोडंफार, म्हणजे आपली रेसिपी ती झटपट तयार होते आणि आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे गाजर आहे ते हलवून घ्यायचे. थोडंसं हलवल्यानंतर इथं बघू शकता वाफवल्यानंतर गाजराचा कलर आहे तो चेंज होत जातो. आता इथं मी अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे. इथं तुम्ही मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्हाला खवा भेटला तर तोही खवा यामध्ये घालू शकता, परंतु इथं मला खवा अवेलेबल नव्हता त्यामुळे मी इथं मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडरमुळे एक वेगळीच टेस्ट आपल्या रेसिपीला येते. त्यामध्ये अर्धा कप दूध घातलं आणि ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता किसलेल्या गाजरमधलं पाणी बरंचसं आपलं सुकलेलं आहे आणि आता खाली लागायला सुरुवात झालेली आहे गाजर. आता यामध्ये आपण जे दूध आटत ठेवलं होतं त्यातील थोडं दूध आहे ते सुरुवातीला घालून घ्यायचे. तर बघू शकता एवढं दूध आटलेलं आहे अर्धा लिटरचं, परंतु अजूनही दूध हे मी आटवून घेणार आहे, तर त्यातील थोडंसं घालून घेते. तोपर्यंत काय होईल की गाजर शिजलं जाईल आणि खाली लागणार नाही. तर त्यासाठी मी अर्ध दूध घालून घेतलेलं आहे आणि बाकीचं दूध आहे ते परत तसंच आटवत ठेवलेलं आहे. आता इथं आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. दूध घातल्यानंतर परत ज्यावेळेस हे सुकं होतं, कोरडं व्हायला सुरुवात होते, तर त्यावेळेस आपण जे मिल्क पावडर आणि दूध मिक्स करून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि हेही बॅटर आहे ते चांगलं सुकवून घ्यायचं आहे. हे शक्यतो आहे ते मीडियम ते स्लो गॅसवरती संपूर्ण वेळ सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता दूध चांगलं आटलेलं आहे. आता हे राहिलेलं दूधही मी यामध्ये घालून घेणार आहे. काय होतं, आपण दूध आटवून घेतलं ना की लवकर रेसिपी तयार होते, जास्त वेळ आपल्याला शिजवायला लागत नाही. आणि गाजर आहे ते जास्त शिजल्यानंतर परत ज्या रेसिपी आपण बनवतो तर त्याची चव परत बिघडली जाते. तर जास्त प्रमाणातही गाजर शिजवायचं नाही आणि कमी प्रमाणातही गाजर शिजवायचं नाही. आता इथं आपण हे दूध आणि जे मिल्क पावडर घेतली ती घालून घेतलेली आणि ती परत ड्राय होईपर्यंत सुकवून घ्यायची.
आता हे मिश्रण सुकतंय तोपर्यंत आपण एका परातीला किंवा एका ताटाला आपण तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, तूप लावून घ्यायचंय, म्हणजे पटकन आपल्याला हे सुकल्यानंतर याच्यामध्ये घालता येतं. आता इथं बघू शकता थोडंसं सुकत आलेले आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा कलर घालून घेतलेला आहे. कलरमुळे काय होतं, जे आपण बर्फी बनवणार आहे ते ती दिसायला खूप अप्रतिम अशी दिसते. आता हे बॅटर सुकत आलेले आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. इथं 1 कप साखर घेतलेली. आपण सुरुवातीला थोडीशी साखर घालायची म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त, आणि त्यानंतर परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. साखर घातल्यानंतर याला परत पाणी सुटतं आणि त्यानंतर आपण थोडंसं चेक करून बघायचं की आपल्याला किती गोड पाहिजे. यामध्ये परत मी थोडी साखर घालून घेतलेली त्याच कपामधले शिल्लक राहिलेली आणि थोडीशी किंचित शिल्लक होती. त्यानंतर वेलची पावडर घातली आणि हे चांगलं इथे सुकवून घेतलेले. इथं बघू शकता आता आपलं बॅटर आहे ते एकदम कोरडं झालेलं आहे. चमच्याला एकदम असं चिपकलं जातं आणि काय म्हणतात की आपला चमचा हलवताना एकदम जड होतो, तर त्यावेळेस आपलं बॅटर तयार होत आलेलं असं समजायचं. त्यामध्ये 2 चमच तूप घालून घेतलेले आणि तेही तूप चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची आपण बर्फी बनवणार आहे, हलवा बनवणार नाहीये. त्यामुळे काय आहे की याचं बॅटर आहे ते एकदम कोरडं करून घ्यायचंय, जेणेकरून बर्फी सुकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला त्याचे काप करता येतील. अशा पद्धतीने बघू शकता इथं आपले बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आणि आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊया. आता इथं माझं ताट आहे ते थोडंसं मोठं मी घेतलेलं आहे. मला वाटलं की पूर्ण ताटामध्ये बर्फी बसेल, परंतु मग ते पूर्ण ताटावरती केली तर मग ते पातळ होईल, त्यामुळे मी थोडंसं ताट रिकामं ठेवून अशा पद्धतीनं बर्फी आहे ती पसरवून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची, वाटीच्या साहाय्याने बर्फी आहे ती चांगली म्हणजे दाबून घ्यायची थोडीशी, म्हणजे व्यवस्थित बर्फीचे काप आपल्याला करता येतील आणि गरम असतानाच ती व्यवस्थित घट्ट बसली जाते. तर अशा पद्धतीने आपण बर्फी करून घेतलेली आहे. आता एक 15-20 मिनिटानंतर थोडी थंड झाली ना की अशा पद्धतीने थोडीशी त्याला वरनं रेषा देऊन घ्यायच्या सुरीच्या साहाय्याने किंवा मग तुम्ही कटरच्या साहाय्याने पण असे हलक्या हाताने देऊन घ्यायचे आहेत. आणि पूर्ण सुकल्यानंतर मग आपण परत एकदा त्याच्यावरती याच मापावरती कट करून घ्यायचे आहेत. तर आता इथं बघू शकता आपली बर्फी तयार झालेली. आता आपण 1 ते 1.5 तासासाठी हिला थंड करायला अशीच ठेवूया. वरती काहीतरी कापड टाकायचं आणि ठेवून द्यायची. सजावटीसाठी तुम्ही काहीही त्याच्यावरती ड्रायफ्रुट्स कोणतेही लावू शकता. तर अशा पद्धतीने मी पिस्ता लावलेला आहे आणि आता आपण पुढची रेसिपी बघूया. आता पुढच्या रेसिपीसाठी बटाटा शिजवून घेतलेला आहे आणि इथं मी पाव घेतलेले आहेत. इथं बघू शकता. आता या पावाला आहे ते अशा प्रकारे कट द्यायचे. तुम्हाला बर्गरचा पाव भेटला तर तोही पाव तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. मुलांना ही रेसिपी खूपच आवडते, तुम्ही एकदा बनवून बघा, नक्कीच आवडेल मुलांना. तर अशा पद्धतीचे काप करून द्यायचे आहेत आणि मी इथं 4 काप केलेले आहेत, उभे आणि आडवे. तर अशा पद्धतीत बाकीचे पण 2 पाव आहेत त्यालाही मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी बटर घेतलेलं आहे.
घेतले आणि हे रूम वरती ठेवलेलं बटर आहे.
आपण चम्मचच्या आसपास. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो घालून घ्यायचं आहे. इथं मी 2-2 पॅकेट याच्यामध्ये घालून घेतलेले 4 पावांसाठी. म्हणजे तुम्ही समजा 2 पावांसाठी करणार असाल तर 1 चम्मच बटर घ्यायचं आणि हे एक एक पॅकेट वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण 2-2 पॅकेट याच्यामध्ये घालून मिक्स करून घेतलेले. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही. आता त्याच्यानंतर आपण हे चीज घेतलेले आहे आणि चीजही आपण अमूलचंच घेतलेलं आहे आणि ते आपण किसणीने किसून घेऊया. अशा पद्धतीने मी चीज आहे ते किसून घेतलेलं आहे आणि आता आपण चला रेसिपी सुरुवात करूया. आता आपण जे बॅटर तयार करून घेतले होतं ते पावाला असं आतपर्यंत छानपैकी भरून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पावाला आतमध्ये हे बसलं जाईल. ते बघू शकता स्पॅच्युला घेऊन किंवा अशा पद्धतीने आतपर्यंत ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे बॅटर लावल्यानंतर आता त्यावरती जे किसलेलं चीज आहे ते अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. सगळ्या पावांवरती मी घालून घेतलेले. त्यानंतर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन इथं तुम्ही अशा पद्धतीचा खोलगट पॅन घेतला तरी चालू शकतं, म्हणजे व्यवस्थित ते वाफललं जातं किंवा मग त्याला वाफ धरली जाते. मी इथं थोडासा पसरट पॅन घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यावरती बटर घालून घेतलेले आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती लीड ठेवून व्यवस्थित त्याला वाफवून घ्यायचं आहे आणि गॅस आहे तो एकदम स्लो गॅसवरती ठेवायचा आहे. आता इथं बघू शकता साईडनं थोडंसं बटर मी परत सोडून घेतलेलं आहे आणि बघू शकता अप्रतिम असा आपला चीज पाव तयार झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना, मग नक्की करून बघा. तुम्ही पावाच्या ऐवजी इथं ब्रेडचा वापर केला तरीही चालू शकतं. अतिशय चविष्ट आणि चीजी रेसिपी आपली तयार झालेली आहे. चला तर मग आपण सर्व करून घेऊया. हे तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकता. अशा पद्धतीचे तुम्ही मुलांना बनवून द्या, नक्कीच आवडेल मुलांना. चला तर मग आपली ही रेसिपी तयार झालेली. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. चला तर आपण टेस्ट करून बघूया की आपला चीजी पाव कसा तयार झालेला आहे. तो अप्रतिम अशी टेस्टला झालेला आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि त्यातील जे चीज आहे ते एकदम मेल्ट झालेलं आहे. चला तर मग आपण आता पुढची रेसिपीकडे वळूया. तर पुढच्या रेसिपीसाठी इथं बटाटे घेतलेले आहेत, मिरच्या आणि थोडंसं आलं आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचा आपण एक भरड असा काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालून घेऊया आणि त्याची एक भरड काढून घ्यायची. एकदम बारीक असं पेस्ट करायची नाहीये, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचा चांगला असा भरड काढून घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. आता आपण हे जे बटाटे सोलून घेतलेले आहेत ते किसणीने किसून घेऊया. इथं मी जराशा मोठ्या किसणीने किसून घेणार आहे, म्हणजे जी 3 साईजची किसणी असते त्यातील मोठ्या साईजनं हे बटाटे आहेत ते सगळे किसून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण रेसिपी बनवतो तर मग त्याचे गटळे वगैरे राहत नाहीत आणि इक्वल म्हणजे ते बटाटा आहे तो स्मॅश होतो.
आता इथं बटाटा आहे तो चांगला स्मॅश करून घेतलेला आहे, म्हणजे किसून घेतलेला आहे. आता एकदम थोडंसं तेल घालायचं आहे, फक्त ते हळद वगैरे याला लागण्यासाठी आपण परतणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तो एकदम फ्रेश असा कढीपत्ता मला मिळालेला आहे, तर तो घालून घ्यायचा. आणि त्यानंतर जे आपण वाटण करून घेतलं होतं मिरचीचं, अद्रक आणि लसूणचं, तर ते घालायचं, थोडंसं भाजायचं, त्याच्यामध्ये हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर मग आपण थोडंसं ते परतून घ्यायचंय 2 मिनिटं आणि त्यानंतर जो बटाटा घेतला होता तो त्यावरती घालून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यानंतर हे चांगले मसाला आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे बटाट्याला आणि गॅस आहे तो स्लो गॅसवरतीच मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता एक 2 ते 3 मिनिटात हा मसाला आहे तो बटाट्याला मिक्स होतो, बटाट्याचा कलर चेंज होतो. त्यानंतर त्यावरती कोथिंबीर घालायची आणि परत मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. इथं आपल्याला बटाटा अजिबात शिजवून घ्यायचा नाहीये आणि लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता एका ताटामध्ये मी काढलेला आहे आणि आता आपण हा बटाटा आहे तो थंड करण्यासाठी ठेवूया, म्हणजे आपल्याला पुढे रेसिपी करता येईल. आता इथं मी ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडच्या साईडच्या कडा आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर मी एक 5 ते 6 ब्रेडच्या तुकडे घेतलेले आहेत आणि त्याच्या साईडच्या कडा आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. ब्रेडच्या साईडच्या कडा आहेत त्या तुम्ही ब्रेड स्क्रमसाठी वापरू शकता. ब्रेड स्क्रम बनवून त्याचाही वापर करता येतो. अशा पद्धतीने मी पाण्यामध्ये मीठ टाकलेले आहे आणि एक स्लाइस टाकून हाताने अशी दाबून घ्यायचं आहे, त्यातील पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि त्यानंतर बटाट्याची अशी रोली करायची आणि ती त्यावरती ठेवून अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. हाताने थोडंसं प्रेस करायचं, दाबायचं, म्हणजे व्यवस्थित जे आपला ब्रेड असतो तो व्यवस्थित त्याला कव्हर करतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आकार द्यायचा आणि बंद करून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित बंद केलं की तेलामध्ये अजिबात आपला बटाटा फुटून बाहेर येत नाही आणि व्यवस्थित ब्रेड रोल आहे तो व्यवस्थित तळला जातो एकदम खरपूस रंगापर्यंत. कारण की आपण हे जे ब्रेड रोल आहे ते खूप वेळ तळले जातात तेलामध्ये, म्हणजे ते खमंग असे होतात आणि कुरकुरीत लागतात. अशा पद्धतीने दुसराही ब्रेड आहे तो मी असाच मिठाच्या पाण्यातून काढून घेतले. थोडंसं मीठ टाकायचं, मीठ का टाकायचं तर ब्रेडमध्ये मीठ जास्त वापरत नाही, त्यामुळे एकदम आळणी लागतं, तर त्यासाठी इथं पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि ते पाणी वापरायचं आहे. अशा पद्धतीनं रोल करायचं आणि व्यवस्थित त्याला पॅक करून घ्यायचं आहे. जेवढं छान तुम्ही पॅक कराल तेवढं छान खूप वेळ रोल तेलामध्ये राहिल्यामुळे अजिबात फुटत नाही. तर अशा पद्धतीने आपण पॅक करून घेतलेले आणि असं साईडला ठेवून घ्यायचं आहे. तर आपण जे बाकीचे रोल आहेत ब्रेड रोल तेही अशाच पद्धतीने बनवून घेऊया आणि अशा पद्धतीने पॅक करून घेऊया. अतिशय चविष्ट आणि टेस्टी ब्रेड रोल आहेत ते तयार होतात आणि खूप चवीला लागतात. मुलांना ही रेसिपी खूपच आवडते. तर अशा पद्धतीचे आपले ब्रेड रोल्स तयार झालेले आहेत. इथं मी थोडे करून घेतलेले आहेत. चला तर आता आपण तळून घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल गरमही झालेलं आहे. एकदम जास्त तेल गरम करायचं नाहीये, मीडियम तेल गरम झालं की त्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे ब्रेड्स ओले असतात त्यामुळे एकमेकाला चिपकले जातात, तर शक्यतो सुरुवातीला तेलात एक एक टाकायचा, तो व्यवस्थित तेलामध्ये थोडासा लालसर झाला की त्याच्या पाठोपाठ बाकीचे एक एक टाकत न्यायचं आहे.
आता इथं बघू शकता मी एकदम हे दोन एका वेळेस टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं त्याला एकमेकाला चिपकलं जातं. तर एक टाकल्यानंतर थोड्या वेळानंतर दुसरा टाकून घ्यायचा आहे, कारण की ब्रेड ओला असतो त्यामुळे ते चिपकले जातात. अशा पद्धतीने एकदम सोनेरी रंगापर्यंत, खरपूस रंगापर्यंत आपण हे ब्रेड रोल्स आहेत ते चांगले भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. कमीत कमी हे ब्रेड रोल्स तळायला कमीत कमी एक 7 ते 10 मिनिटं लागतात, कारण की जेवढं तुम्ही मीडियम किंवा स्लो गॅसवरती तळाल तेवढे छान हे तळले जातात आणि खायला एकदम कुरकुरीत असे लागतात. इथे बघू शकता त्याचा कलर कसला अप्रतिम असा आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटते. इथं आवाज ऐकू शकता तुम्ही, एकदम असा कुरकुरीत असा आवाज येतोय. आणि आता आपण जे ब्रेड रोल्स आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. चला, अप्रतिम अशी ही रेसिपी लागते, नक्की करून बघा अशा पद्धतीची. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की एक लाईक झालं पाहिजे. जर तुम्ही सातारा किंवा महाबळेश्वर भागातील लोक हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, रेसिपीला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण आता ही रेसिपी मस्तपैकी आपली तयार. चला तर मग तुम्ही पण अशा पद्धतीची रेसिपी बनवून बघा. आणि आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. आता इथं पुढची रेसिपी आहे तर त्यासाठी मी हीच भाजी वापरणार आहे, ह्याच भाजीपासून पुढची रेसिपी आपण तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथं चीज घेतलेलं आहे आणि ते चीज आहे ते आता आपण किसणीने किसून घेऊया. जी छोटी किसणी असते त्या किसणीने किंवा मग तुमच्याकडे मोठी किसणी असेल तर त्यानेही तुम्ही चीज किसून घेतलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने हे दोन्ही क्यूब आहेत ते मी किसून घेणार आहे. आता आपण जे मगाशी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट करून म्हणजे थोडंसं भरड काढून घेतला होता, त्यातील थोडासा या चीजमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. ते नसेल तर तुम्ही मिरची याच्यामध्ये त्याच किसणीवरती किसून घातली तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं. इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि ह्याच्या पण गोळे करून घेऊया. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं पहिले सुरुवातीला आपण गोळे करून घेऊया, म्हणजे एका आकारामध्ये गोळे येतील आणि त्यानंतर आपण पुढचं रेसिपी बघूया. आता इथं गोळे करून घेतलेले छोटे छोटे आणि त्यानंतर आपण त्यावरती जे कॉर्नफ्लॉवर घेतलं तर त्याच्यामध्ये डुबवून घ्यायचं आहे, कव्हर करायचं आहे आणि त्याला छोटासा गोल करायचा मध्ये आणि त्यामध्ये जे चीज घेतलं होतं ते चीज जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं आहे आणि परत तो गोळा आहे तो बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याचा गोळा करून घ्यायचा. जर बटाट्याचं मिश्रण पातळ झालं तर त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात थोडंसं कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं किंवा मग कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यानंतरही थोडंसं ओलसर बटाटा राहत असेल तर त्याच्यावरती ब्रेड क्रम्स असतात ते लावून घ्यायचे, म्हणजे ते कोरडे होतील आणि व्यवस्थित तळले जातील. तर अशा पद्धतीनं आपण बॉल्स करून घेतलेले आहेत आणि त्याच्या आतमध्ये चीज भरून घ्यायचं आणि ते परत असं पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी सगळे चीज बॉल आहे ते तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण तळायला घेऊया. इथं बघू शकता अप्रतिम अशी रेसिपी तयार होते आणि हे चीज बॉल कुणाला आवडणार नाहीत असं होणारच नाहीये, त्यासाठी तुम्हाला एकदा हे बनवावे लागतील. चला तर मग आता तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता आपण हे चीज बॉल आहेत ते तळून घेऊया. हे चीज बॉल आहेत ते व्यवस्थित पॅक करायचे आहेत, म्हणजे काय होतं तेलामध्ये फुटले जात नाहीत आणि त्यातील चीज आहे ते बाहेर निघत नाही. हे चीज बॉल आहे ते मुलांचे खूप फेवरेट असतात, त्यामुळे तुम्ही त्यांच्या बर्थडे पार्टीला किंवा मग छोटा मोठा काही कार्यक्रम असेल तर त्याच्यासाठी बनवू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, सगळ्या महिला येतात तर तेव्हाही तुम्ही अशा पद्धतीचं स्नॅक्स म्हणून बनवू शकता आणि हे खायला खूप असं टेस्टी लागतं. आता हे सोडताना थोडंसं झाऱ्यावरती ठेवून मग अलग अलग असे सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला हातही भाजत नाही आणि ते व्यवस्थित तेलामध्ये सोडले जातात. तर अशा पद्धतीने आपण हे सारखे अलटून पलटून हलवून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने व्यवस्थित खरपूस असे एक 8 ते 10 मिनिटं हे चीज बॉल आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं वरून एकदम क्रंची होतात आणि आतून जे चीज असतं ते एकदम मेल्ट होतं आणि खायला खूप टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीचं चीज बॉल आहे ते तळून घ्यायचे आहेत. ही रेसिपी जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण हे चीज बॉल आहेत बाकीचे तेही अशाच पद्धतीने सोनेरी रंगापर्यंत आहेत ते तळून घ्यायचे आहेत. शक्यतो हे चीज बॉल आहेत ते गरमागरम सर्व करायचे आहेत, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात. चला तर मग आपण टेस्ट करून बघूया कसे झालेले आहेत ते. अप्रतिम असे चीज बॉल तयार झालेले आहेत आणि त्यातील चीज आहे ते छानपैकी मेल्ट झालेले. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच काही नवीन रेसिपी पाहायला भेटतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपले आणखीनही काही स्नॅकचे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले तेही तुम्ही Sangita's Homey Kitchen वरती पाहू शकता.